चोरट्यांनी मारला चक्क हनुमान मंदिरावर डल्ला. मालेगाव दाभाडी रोडवरील पुरातन विभागाचे प्रसिद्ध रोकडोबा महाराज मंदिरात चोरट्यांनी मारला डल्ला. मंदिराचा मागील दरवाजा तोडून शनी महाराजांच्या मूर्तीवरील 2 किलो चांदीचा मुकुट, मंदिरातील तिजोरी व दानपेटी चोरट्यांनी केली लंपास. परिसरात गावात गावकऱ्यांकडून संताप व्यक्त होत आहे. रोकडोबा महाराज मंदिरातील CCTV फक्त नावाला लावलेले होते, ते सर्व बंद स्वरूपात आढळून आले. पुरातन रोकडोबा हनुमान मंदिरात चोरट्यांनी चांदीचा मुकुट, तिजोरी व दानपेटी चोरून नेल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. CCTV बंद असल्याने मंदिर प्रशासन व दाभाडे ग्रामपंचायत यांच्यावर भक्तांची नाराजी दर्शवली आहे. मालेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी डॉग स्क्वॉड पाचारण करण्यात आले. चोर कोण होते, चोरी कशी केली, कोणत्या मार्गाने पळाले हे पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. कारण मंदिरातले CCTV बंद आहेत. मालेगावात रोज होणाऱ्या चोरीच्या प्रमाणात वाढ झाल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण व पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या चोरांचा शोध लवकरात लवकर लावावा असे गावकऱ्यांची मागणी आहे. वृत्तसंकलन तुषार गायकवाडसह राहुल निकम, मालेगाव.